30 रुपयाचं आहे. हे मागवायला छोटंवालं ते 30 रुपयाचं आहे. Welcome to my new vlog. तर आजचा व्लॉग होत आहे सुरू दुकानून. तर आम्ही न्यू सोलार घेतलं. तर बघा तुम्ही, तर पप्पा पूजा करायला, मम्मी तर ताट घेऊन उभारली आहे.
हा कुठं?
ऐ. तर आम्ही तुम्हाला आईस्क्रीम पण दाखवतो, थांबा. तर आमची आता पूजा होईल आहे. तर बघू चालली का. हो, मम्मीने ताट घेतलं आता. पूजा झाली आहे. आता नारळ फोड असे हा.
काहीच करू नको दिवसभर. ह्या ना हे सगळे फोटो वगैरे फेकायचा.
आता आम्ही आलो महादेवांच्या मंदिरात. इथून आपलं हॉटेल असं दिसतंय. आता आम्ही आलो सोलारची पूजा करून. तर आता आम्हाला पप्पानी मला 100, विराटला 100, मम्मीला 100 दिले आहेत. तर चला त्या 100ची आपण ब्लिंकिटून सामान मागू. आणि ती आमचा पहिल्यांदा आहे. पहिल्यांदा. आणि बोलतेत की 10-15 मिनिटामध्ये येते. तर बघूत ही खरं आहे का नाही आहे. तर चला बघू. आम्ही विराटला उठवायला चालला, त्याने झोपलाय ना, तर मग तुम्हाला दाखवतो. हां, तर गाईज पहिलं आहे चिप्स. तर बघू चिप्समध्ये.
बाय.
ए बाय कोण केलं रे?
मला ही आवडले, पहिली पसंत.
कुठलं काय आहे ती?
कुरकुरा.
सॉलिड.
ॲड टू कार्ट.
किती रुपयाचं आहे?
20. वन काय?
पण आपल्या आपल्या 100 रुपयाचं, माझे 100चं मी मागवणार.
हो, 20.
सगळं तुझंच नाही घ्यायचं.
आता मला चाऊमिन मध्ये पाहिजे, नूडल्स.
चाऊमिन.
चाऊमिन ये बॉय. मम्मी तर आली तो कसले गोल आहे.
एवढं शुगर वालं.
थांब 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 थांब.
शिगान का?
आम्ही ऑर्डर करत आहे. तर आता ऑर्डर आल्यावर भेटू, पुन्हा खाऊ, पुन्हा मजा करू, पुन्हा झोपूत. मम्मी व्लॉग चालू आहे.
सोन्याची तुझी आणि माझी.
आपली माणसाला आपण कंट्रोल करायला जादून.
थांबा बघू आता, थांबा यार, त्यांना आले की नाही.
बघू आता ह्याची.
ते इकडे थांब.
चार.
थांब बाबू, मी देते तुला.
6 रुपये.
बरोबर सहा निघले. चला दुसरे थांब.
काय?
शक्ती त्याने तो की.
म्हणजे काय?
बाळ, अरे माणूस थांबला इथं का थांबला? त्याला हे थांबा, थांबे.
हे माणूस, अरे माणूस येईल.
हे थांब बाबू, माणूस आहे.
जाईल इथं जायचं का इथं जायचंय? हा.
थांबलं का तिथंच?
थांबलं नाही आलं.
जा बघ इथं झाले का, जा पण.
काम घर कुठलं दाखवलं? भूत आहे का काय?
दरी ऍड्रेस जरा की इथं. आपला ऍड्रेस चुकला का काय? ब्लिंकिट का मग? पिवळा पिवळा माणूस असेल बघ, पिवळा पिवळा.
ब्लिंकिट हो.
कसं काय रे धर. धर हे पिल्लू, ओके.
ब्लिंकिट.
अरे चिल्लर आहे, चिल्लर आहे त्यात. बघ, म्हणलेला काय?
<laughs> मुद्दाम पडला. आमचा ब्लिंकिटचा सामान आलाय. वाला माणूस अजून आला नाही, पण तुम्ही लवकर आलो.
म्हणजे ती गाडी
दाखवतेत ना मॅप, ते आला नाही पण तुम्ही आले.
कुठे गेलं पार्सल आपलं?
पार्सल गायब.
अरे पैसे घे की वापस.
थांब रे.
ए पैसे घे की वापस.
तू घे. असं का करतेस रे तू? आमचे पैसे गेले, तुला कोण दिलं नाही तर तू आमच्यावर का टाकते?
का त्याचे पण पैसे होते त्याच्यात, दे लवकर त्याच्या.
अगं चीज पण आले ह्याच्यासोबत.
सोबत नसतंय, मागवलंय म्हणून आले सोबत का? तर वाव, एवढं सामान आलंय बघ आपलं, पहिल्यांदा आले ना ब्लिंकिटचं.
माझं इम्पॉर्टंट तू का घेतला?
गपरे गो, लेकराला काय म्हणू नकोस.
तू का घेतला?
ते दाखव ना काय काय सामान आहे उघडून.
माझं सामान, इम्पॉर्टंट सामान,
नाही, ते माझा
थांब
बेड मान.
इम्पॉर्टंट बब्बू.
बस, आपण एक एक दाखवू. तू उभारून आमचा व्हिडिओ ठीक आहे. अबे साम एक एक काढू की.
नाही, तू नको काढू.
बस तू काढ. हा तू काढून दे.
तुम्हाला काही तर सांगू का, माणूस पहिले आला बाईकवाला, पण ती माणूस तिथे कव्या नाही कवरच आहे, कव्या नाही कवरच थांबली ती.
बबूच दाखव. बबू कुठला? ऑनलाईन वाला.
ती थांबलीच नाही. आता आले, पार्सल दिले, ती तिथेच थांबले अजून.
दे
तुला
लाव. हा एक एक लाव.
बब्बू लावालाय हो का, माझा किंडर जॉय, ही बब्बूचा सगळं
असं लांब न सगळं नको ना, असं उभार नाही एका कडेला नीट येते. हा थांब,
माझा इथे एक
दे शक्ती त्याला एक एक ओळीनं. हा ठेव रे बाबा. हा ठेव इथं. हा
दिमाग आहे मला, म्हणून मी मागवला. म्हणून तू
खाट ना गप्तनं काढायला काढू दे रे, त्या समाधान होते तेवढं.
पुन्हा कोण मागवले
ते सोन्याला माझ्या एक नको का?
बके
500 रुपये.
काय अजून सामान अमूल दूध ढक्कन आले तुझ्यासोबत खायचं बोर गायब आहे.
पाच
हो काय आले आले.
भाजी पिक्चर
पाजी पिक्चर पाजी अमूल दूध आहे, अमूल दूध, अमूल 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 बोल अमूल
हे बघ काय पाच पाच. हा अरे अमूल नाही पाच नाही, अमूल नाही.
गपकी शक्ती का चिरडीला घालायलास त्याला?
फर्स्ट बनताय आम्हाला.
सांगते मी पप्पांना, येऊ दे, तुझं फरसच काढते. थांब, माझ्या बाळाला देऊ आता, देऊ. हा दे. हा मग आता अजून ती चीज दे माझं, ही चीज
हे तू खाणार नाही,
नाही
दे. हां ती चीज दे माझं,
मम्मीला दिलं. चीज कुठे आहे?
इथं
दे दे.
हा दे मम्मीला.
उद्या तुला चपातीत घालून देऊ.
ए तू खाणार नाही घाण.
हां
बघ किती हलका आहे, तूच बघ किती हलका आहे, बघ हाय का हलकं?
ती छान नाही.
नाही.
दे दे ती.
अरे वा किती घाण आहे बघ की.
अरे तू इकडे काय करायला?
तू इकडे येऊन त्याच्याकडे येऊ नकोस का
हो जाऊ दे, मी सोडून देतो, गेम खेळत बसतो. मागवतो आता माझं दुसरं बघ आता 500 रुपये मागवतो.
आता येत नाही.
एक बिस्किट 100 रुपयाला येते ना, 30 मागवतो.
तुला माहित होतं मग तू किंडर जॉय कशाला मागितला शक्ती?
मला खायचं होतं का बॅटमॅन मला, मला पाहिजे सगळ्यांकडे भेटते, मलाच का भेटत नाही बरं?
मग तू त्यातलं खिलोना घे ना, तुला खायचा प्रश्न नाहीये.
खिलोना तर नाही घ्यायले, खायले काय
बघू ना काय होतं. हां आता तर बबू उघडून बघत आहे.
आता मी बसल वाला
मग का तरी ना.
कात्री नाही तसं उघडते, उघड, कात्री लागते हातात, नको.
त्याने घेले मला अनबॉक्सिंग मला करायची होती.
ये ये ये
असाइनमेंट का घालवलं बरं झालं.
बाबू दे त्यांना उघडून देते तुला. ए दे रे, दे उघडून पटकिनी, त्यानं खाणार आहे बघ.
एक सेकंड ब्रेक लावू दे.
माझं पूर्ण तर खराब केलं आणि पूर्ण पूर्ण.
तसं म्हण नको, त्यानं घेतय शक्ती पुन्हा हात. शक्ती गप ना ग. आ उघडलं ये. अरे ती बघ ना खिलोना, त्याला खायचं दे ना काढून.
बघ थांब, तुला खायचं देतो.
मी काढतो, मी काढतो.
अरे खायचं उगीच आहे, हे खराब आहे, याच्यामध्ये काहीच नाही आहे, याच्यामध्ये काहीच नाही आहे. तू काय करणार नाही?
आणि तू काय करू नको.
बरं, नाही करत जा.
मम्मी गेलं.
म्हणूनच तुला म्हणत होते शक्ती दादाकडनं घे काढून, काढ. अरे तसं नको, छी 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 छी, खराब होतंय. तिथूनच काढ, काढ तिथून. हा देख.
बॅटमॅन निघलाय.
निघला.
बघ रेड मागवलं रेड.
काय रे यार,
याने एक ट्रिप भेटते, एक म्हणजे दोनच जण जाऊ शकते.
तुटलेला आहे टोमॅटो. टोमॅटो.
चालतंय, मी बघू जातो.
मला मागवलं मी
अरे दोन जण जाणार नाही, दोनच जण जावं लागतंय.
श्रेयश आणि मी जाणार.
दिलं बघ फेकून दिलं, काय फेकलं बघ त्यातलं.
काय फेकले का ना रॅपर फेकते, अजून काय फेकते येड माझं घेतलंय. मला खरं तर ते चिटकत होतं माझ्या बॅगला, का की सगळ्यांकडे आहे, माझ्याकडेच नाही. मी एवढं मोठा असून तर काय फायदा मग मग
मम्मा घेऊ नको.
अरे बघायला ते
नाही, पण चॉकलेट.
पप्पांना राहू दे ती, उद्या खाऊ आपण.
नाही, ती माझ्या
पप्पांचं आहे. घे ती शक्ती दादाकडनं बसून घे ती बॅडमॅन दे म्हणा त्याला बसून.
नाही.
तुटलं का?
तोडलास का?
तोडलं. अरे बापरे, दे टाकून तिकडे, तुटलंय ती.
तुटलं तुटलं
आता दे पैसे.
यार बुबू, तुटलं माझ्या बब्बूचं. आपण दुसरं आणत राहू दे.
तुझे स्टिकर पडले तर रे, ती डोळा ती खाली दुरी पडली त्याला लावायची. खाली त्या स्टिकर आहेत.
बब्बू बिचारीचं तुटलं यार.
बबूकडनं पैसे घ्या आता, है ना बाबू?
नाही बब्बूकडनं मी पैसे घेणार नाही, मग त्याच्याकडनं दाखवून माझं तोडलं.
तर तुम्ही बघू शकता आमचा बाबू काय खातय, काय ती. मला देतो थोडं. कसलं असतंय ती बघ, मला एक दे की खायला.
ती मस्त आहे.
असं का मम्मी देत नाहीस का? मम्मीनेच माझं मागवले आणि तू देणार नाही?
पट्ट्या, आमचे पैसे, तुझे फक्त 50 रुपयेच होते, आमचं सगळं घेऊन बसलास. मस्त आहे म्हण का? वा रे माझ्या हिऱ्या, कसं आहे
मस्त.
बबू? तू सगळे शक्ती दादाच माझ्या घेऊन बसलास की रे? तुला पप्पांनी फक्त 50 रुपये दिले होते की रे? खरं सांग बर. हावऱ्या टकल्या काय ते? शक्ती, शक्ती, बबू, ती चिप्स तर दे की रे आम्हाला खायला.
नाही.
चिप्स पण दे नाही तर मग खायला. अरे, आम्ही एवढं पळू पळून ब्लॉग केलो, त्याचा व्हिडिओ बनवलो, आपण तू खात बसलास. अरे, चिप्स तर दे, ते आलू भुजिया तर दे खायला मला.
नाही.
रे राम. बबू, मी तुला 10 रुपये देते. ए शक्ती, त्याच्यात गरम पाणी घालावं लागतंय हा.
कुणाच्या?
कुणाच्यात मला नाही माहित.
हेजा का हेजा?
त्याच्या.
कुणाच्या?
ते कुप्पामध्ये.
कुप्पा?
हा, तो ती मसाला कुप्पा होगी यात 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 ही सोन्याला आणलंय मी. बबू.
नाही, ती मला आणलंय.
अरे, हेनं काय करायला माहिती का? आपल्याला चिप्स सुद्धा खाऊ देणं झालंय.
टकलंय त्याचं, टकलंच आहे. अजून फायदा नाही, काय नाही. आपल्या घरी चाकू आहे.
माझ्याकडे तर सगळं चीजचाच माल आहे, ती पण तुझ्यासाठी ठेवलंय मी चपातीत घालायला.
हा.
मी मला काहीच मागवलं नाही. ए, मला मी काय मागवलं तर सांग का?
पास्ता.
पास्ता तर जाऊ देच, इकडे बघ. ओ, ती मला आलू भुजिया खायची होती आता, दी नाही तर बाबू, दे ना. 10 रुपये देते रे.
बघू, तसं करायचं नाही यार.
बरं, थोडं प्लेटमध्ये घेते आणि तुला सगळं देऊन टाकते वापस. चलतंय? हो, बरं तर. शक्ती, तू काहीच मागवलं नव्हतं, एवढंच मागवलं तर?
नाही.
हां.
तिथं लई आहे माझं.
सांग काय?
कुरकुर आहे.
कुरकुरे, हां.
पुन्हा पुन्हा काय म्हण, हा कुरकुर आहे इथं. बाकीचे सगळे काय मग बाकीचे किंडर जॉय तर माझं खाल्लं त्यांना.
संपलं काही?
हा.
माय ग, किंडर जॉय खाल्लं सगळं शक्ती.
मी मागवतो दुसरं मला खायला.
टोटल रिकामं केलंय. बाप रे बाप, कसं बघायला अजून बघ. आता तर म्हण, वीडियो को लाइक करो, शेयर करो, चैनल को सब्सक्राइब करो.
चलो कुछ करा हुडकला इकडं.
बरं, आता दे ना चिप्स तर खायला.
नाही ना.
थोडं दे रे बाबू.
ते माझं, ते माझं.
कधी खायचं मग?
बघ किस वाजून शिकड.
हे वाजू नको रे.
आणि ठीक आहे, खायचे का?
नको, ती पप्पांना राहू दे, उघडू नकोस, नम पडतंय सगळं.
हा.
हां, उद्या पप्पांना देऊ आपण चहाबरोबर.
ते दारू सुटता, ती पण 700.
ती तुला मागवले बघ, ती खा की तू, ग्रीन वालं.
मग ती खाऊ का?
ती नको, ती नको, ती तिकडे आहे. ती नाही चांगलं लागत तुला, लहान मुलांचं नाही, ती मोठ्या लेकरांचं आहे. ठेवून टाक. नसते रे पिल्लू, नसते फोड ती.
फोडते.
ती दे रे, ती दे ना ग्रीन, ती दे ग्रीन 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 पलीकडचं.
ती.
ती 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 नाही, हां दे. उघडू का?
उघड.
खातो का?
काय?
ही.
उघड.
आता खाऊन पिऊन झालेला आहे. आम्ही जाऊन पिऊन आलेला आहे. डिलिव्हरी माणूस तिथंच थांबलाय आणि दुसरा डिलिव्हरी येऊन गेला. आमचं खाऊन पिऊन झालं, त्याने तिथंच थांबले अजून. काय करा तरी जाऊ द्या, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, बाय.